हाय, हॅलो, नमस्कार. मी अरुणा आणि आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर दि आज तेरा दिवस कंप्लीट झाले, मी एकही शूट, एकही व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेला नाही. तर त्यामागे माझी काही कारणे होती. माझे मोठे चुलते अचानक दिवाळीच्या दोन दिवस आधी एक्सपायर झाले होते, त्यामुळे आम्ही माहेरी गेलो होतो. तर त्यांचे हे अचानक जाणे यावरती आमचा विश्वासच बसत नव्हता. तिकडे आम्ही गेलो, तिकडे मी एकही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. तर या तेरा दिवसांमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा चुलत्यांना आम्ही चुलत्यांना सावडले, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या छोट्या भैयाला बेबी बॉय झाला होता आणि तो बॉय आम्ही चुलत्यांच्या दहाव्या दिवशी बघायला गेलो होतो. तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि चुलत्यांच्या तेराव्या दिवशी माझ्या मोठ्या भैयाला बेबी बॉय झाला होता. तर दोघांनाही बेबी बॉईज झालेले आहेत. त्या दोघांमध्ये आठ दिवसाचा गॅप आहे. मी छोट्या भैयाच्या बेबीला बघायला गेलो होतो, तिथे मी थोडंसं शूट केले होते, तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गेले पाच वर्ष झाले आमच्याकडे खूप जण आमच्यातले आम्हाला सोडून गेलेले आहेत. ते सर्वजण दिवाळीमध्येच एक्सपायर झालेले आहेत. तर या सर्वांचं अचानक जाणे हे थोडेसं आमच्यासाठी खूप दुःखाची गोष्ट होती. तर यावरती आमचा विश्वासच बसत नाही आहे. तर या तेरा दिवसांमध्ये घडलेल्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथून पुढे माझे व्हिडिओ व्लॉग्स कंटिन्यू येत राहतील. तर तर हे आहे माझे माहेरचे घर आणि खूप जणं भेटायला आल्यानंतर म्हटले की अशोकाची झाडे घरासमोर नसावीत, तुम्ही ती कट करून टाका, घरापेक्षा खूप उंच गेली तर घरामध्ये खूप अडचणी, खूप दुःख येतात. तर ते कट करण्याचा विचार आमचा चालू होता. तर सर्वजण बोलल्यामुळे आम्ही हे झाडे तोडून टाकण्याचे डिसिजन घेतले, कारण ही झाडे खूप उंच गेली होती आणि घरापेक्षा उंच झाडे नसावीत असे सर्वजण बोलत होते. घरामध्ये खूप अडचणी येतात, दुःख येतात, कोणतीही गोष्ट करायला गेलो तर ती कामे होत नाहीत. तर म्हटलं चला आता ही अंधश्रद्धा आहे किंवा हे खरे खोटे हे तुम्हाला पण माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण जर चांगले काही होत असेल तर हे डिसिजन घेतलेले बरे म्हणून. तर मी तुम्हाला म्हटले होते की माझ्या छोट्या भैयाला पण बेबी बॉय झालेला आहे, त्याला पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि या आहेत माझ्या दोन मोठ्या बहिणी. बेबीला पाहण्यासाठी आम्ही सगळेजण सोबतच चाललो आहे. माझा छोटा भैया, चौघी बहिणी आणि माझे वडील, त्यांना मी आबा बोलते. तर माझ्या छोट्या बहिणींच्या गावी जाण्यासाठी आमच्या घरापासून दोन ते अडीच तास लागतात. आणि हा आहे टेंभुर्णी कुर्डवाडी रोड.
आम्ही बेबीकडे जाताना खूप मस्त क्लायमेट झालेले होते. तुम्ही बाहेर बघू शकता, हिरवीगार मस्त अशी दाटसर शेती आणि त्यावरती निळसर असे ढग, पावसाचे वातावरण दिसत आहे. आणि असे काही क्लायमेट मी पाहिले तर ते मला मोबाईलमध्ये लगेचच शूट करू वाटतात. तर असे काही मोमेंट, असे काही क्षण असतात ते मी पटकन मोबाईलमध्ये कॅप्चर करते. आणि ही एक माझी आवडच झालेली आहे की काही मला गोष्टी दिसल्या आणि त्या छान वाटल्या की मी मोबाईलमध्ये लगेच कॅप्चर करून ठेवते, फोटोशूट करून ठेवते. तर आम्ही इथे फायनली पोहोचलो आहोत. तर हा आहे माझ्या छोट्या भैयाचा बेबी आणि याला आज सहा दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता तो किती गोड आणि क्यूट दिसत आहे. काही दिवसांपूर्वीच माझ्या चुलत्यांचा तेरावा झाला आहे आणि दिवाळीमध्ये ते एक्सपायर झाले होते. तर दोन दिवसांनी आम्ही निघालो आहे सासरी आणि बाहेर खूप ऊन पडले आहे. तर म्हटलं चला आता तोपर्यंत ऊस खाऊयात. माझ्या भैयाने शेतामधून ऊस आणून दिला होता. आमच्या शेतामध्ये ऊसतोड लागलेली आहे आणि आम्ही इथे ऊस खात बसलेलो आहोत. तर हे आहे माझ्या भैयाचं पिल्लू आणि हा आहे माझं पिल्लू. थोडा वेळ लुडोमध्ये टाइमपास केला. थोडेसे ऊन कमी झाल्यानंतर आम्ही निघालो. आपण सासरी जाताना आईची
एकच मिठी असते, हे घेऊन जा, ते घेऊन जा. तर हे आहे आमचे छोटेसे गाव. उजनी धरणाच्या कडेलाच आम्ही राहतो आणि तिथे खूप मोठा कॅनेल आहे. तर इकडून आम्ही इथे खूप साऱ्या आमच्या आठवणी आहेत. या कॅनेलपट्टीवरून आम्ही सायकलवरती स्कूलला वगैरे जात होतो आणि तुम्हाला मी पुढे दाखवेलच. तर घरापासून खूप जवळ पुणे सोलापूर हायवे आहे आणि तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की जिथून आम्ही स्कूलला वगैरे जातो तो कॅनेलही इथे आमच्या घरापासून तो हायवेपर्यंत कॅनेल आहे आणि तिथून आम्ही स्कूलला वगैरे येतो जातो. तर हाच आहे तो कॅनेल. तर आम्ही चौघी बहिणी आहोत आणि माझ्या तिन्ही बहिणी चुलत्यांचा दहावा झाल्यानंतर गेल्या होत्या. आईचीही खूप इच्छा होती दोन तीन दिवस राहिली असतीस तर बरे झाले असते, त्यामुळे मी दोन तीन दिवस तिथेच राहिले होते. मी तुम्हाला म्हटले होते की माझ्या मोठ्या भैयालाही बेबी बॉय झालेला आहे आणि त्यासाठी माझी आई दोन तीन दिवस हॉस्पिटलमध्येच होती. तर घरीही कोणीतरी हवे, त्यामुळे मी तिथेच राहिले होते. माझ्या चुलत्यांचा तेरावा वगैरे केला. उद्या आहे तुलसी विवाह आणि त्यासाठी मी सासरी चालले आहे.
आम्ही घरी आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता घर खूप छान टापटीप मस्त व्यवस्थित मिस्टरांनी ठेवलेलं आहे. मला काहीही टेन्शन आले नाही. जेव्हा आपण गावी जातो आणि खूप दिवसांनी घरी येतो तेव्हा घराची अवस्था बघून कधी आवरायचं हे टेन्शन आलेलं असतं. तर तुम्ही बघू शकता घर एकदम नीट अँड क्लीन ठेवलेलं आहे.
जेव्हा मी घराचा लुक बघते तेव्हा हे कधी आवरायचं हे टेन्शन मला सतत असायचं, पण मस्त आवरलेलं आहे, त्यामुळे मला जास्त काही लोड पडणार नाही आहे. तर आत्ताच आम्ही घरी पोहोचलो. बाहेर खूप पाऊस पडत आहे, त्यामुळे थोडेसे आम्ही ओले झालो होतो, त्यामुळे मी जास्त शूट वगैरे काहीच केले नाही. तर आत्ता वाजलेले आहेत साडेसहा. तर आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि घरी येण्यासाठी अर्धा पाऊण तास आम्हाला जातो. माझे माहेर आणि माझे सासर जे आहे त्यामध्ये पाऊण तासाचं अंतर आहे. तर आम्ही अवघ्या पाऊण तासामध्ये घरी आलेलो आहोत आणि तिकडे माझे मोठे चुलते एक्सपायर झाल्यामुळे आम्ही दिवाळीचे काहीही एन्जॉयमेंट वगैरे काहीही केले नाही. खूप दुःख होते, त्यामुळे माझे व्लॉग्स वगैरे पण मी टाकले नाहीत. तर इथून पुढे माझे व्लॉग्स वगैरे मी कंटिन्यू करणार आहे. तर मी तिथे काहीही शूट केले नाही. तर माझे व्हिडिओज, व्लॉग्स वगैरे मी तेरा दिवस झाले काहीही टाकले नव्हते. आता घड्याळात वाजलेले आहेत साडेसहा आणि मला स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. इथून पुढे माझे व्लॉग्स वगैरे कंटिन्यू येत राहतील. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. असाच होता.